नमस्कार मित्रांनो, SS India news चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. राजेंद्र कांबळे यांचा बोधीसत्व फाऊंडेशन विविध पक्षे संघटनेच्या वतीने सत्कार. अहमदपूरच्या पतसंस्थेवर पतसंस्था बचाव पॅनलचे वर्चस्व. अहमदपूर पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदपूरच्या पतसंस्थेची निवडणूक 2025 ते 26, 2030 ते 2031 या 5 वर्षाकरिता पतसंस्था बचाव पॅनेल आणि सत्यमेव जयते पॅनेल या दोन पॅनेलमध्ये अत्यंत चुरशीत संपन्न झाली. या पतसंस्थेवर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी पतसंस्था बचाव पॅनलचे हनुमंतराव मुरुडकर, HR Rathod यांच्या तर सत्यमेव जयते पॅनलचे तानाजी साने, सोमनाथ गिरी, RV Pattewad यांच्या नेतृत्वाखाली लढविण्यात आली. दोन्ही पॅनलचे नेते स्वतःचे वर्चस्व सिद्ध करण्यासाठी निवडणुकीला चुरशीने सामोरे जात असताना अतिशय चांगल्या प्रकारचे नियोजन करून वैयक्तिक गाठीभेटी संस्थात्मक पातळीवर उत्कृष्ट कार्य करण्याचे वचन देत हिमतीने नियोजनबद्ध पद्धतीने मतदाराच्या गाठीभेटी घेऊन रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी प्रत्यक्ष मतदानाला सामोरे गेले आणि त्यामध्ये पतसंस्था बचाव पॅनलचा 13 उमेदवारांनी मोठ्या मताधिक्याने सत्यमेव जयतेच्या पॅनलवर निर्वाध विजय मिळवून पतसंस्थेवर आपल्या वर्चस्वाचा झेंडा फडकविला. या निवडणुकीत SC ST प्रवर्गातून बोधिसत्व फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, साहित्यिक, विद्रोही कवी, किनगाव ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र कांबळे आणि विस्तार अधिकारी RV Pattewad यांच्यात अत्यंत चुरशीची लढत होऊन राजेंद्र कांबळे यांनी पट्टेवाड यांच्यावर एकतर्फी विजय मिळविला. या अगोदर 25 वर्षापूर्वी ही राजेंद्र कांबळे यांनी संचालक म्हणून यशस्वीपणे कार्य करताना संस्थेची जागा खरेदी, इमारत बांधकाम आदी उल्लेखनीय कार्य केले असल्यामुळेच या निवडणुकीत राजेंद्र कांबळे आणि त्यांच्या पॅनेलला सभासदांनी भरघोस मते देऊन विजयी केले असल्याचे अहमदपूर तालुक्यातील जनसामान्यात चर्चा होत आहे. या विजयाबद्दल बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने उपाध्यक्ष उत्तम कांबळे, श्रीकांत बनसोडे, लक्ष्मीकांत बनसोडे, कार्याध्यक्ष प्राध्यापक बालाजी आचार्य, कॉस्ट्राईबचे राजू पाटील, पद्माकर कांबळे, आवाज बहुजनांचे संपादक शिवाजीराव गायकवाड, डॉक्टर बालाजी थिट्टे, पत्रकार दयानंद वाघमारे, बालाजी पारेकर, संतोष रेड्डी, विष्णू पोले, मासूम शेख तसेच शिवाजी जंगापले, शिवाजी आरनोरे, माधव गुळवे, पिराजी कांबळे, प्राध्यापक बळीराम पिटाळे, वीरेंद्र कांबळे आदी विविध पक्षीय संघटना पदाधिकारी व पत्रकार बांधव यांनी शाल पुष्पहाराने सत्कार करून अभिनंदन केले. राजेंद्र कांबळे यांचे सर्व स्तरातून कौतुक.